नमस्कार शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो कामठा बैल बाजारामध्ये आलेला आहे. आज दिनांक 22/3/2025, वार शनिवार. शनिवारी मित्रांनो कामठा बैल बाजार सर्वात मोठा बाजार असतो आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये. तर आज या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला मी अवदातातले गोरे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, गोरे पाहू शकता. काय सांगली किंमत बाबाची? 65,000 किंमत सांगायला. जाती कशी आहेत? अवदातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. जोड पाहू शकता, एक सारखा जोड आहे. अंगात पण हाईटला पण एक सारखा जोड आहे. तर किंमत कमी रमी होईल ना? किंमत कमी कमी होईल ना किंमत? फोन नंबर सांगता का? फोन नंबर सांगता का? पोरापाशी आहे का? तर जोडीची काय सांगेल किंमत? 50,000. अवदातामध्ये आहेत ना? अवदातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. एवढ्यामध्ये फक्त मला कामठा बैल बाजारातले गोरे दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. अवदातामध्ये आहेत. तर काय म्हणली किंमत याची? 50,000 का? कमी रमी होईल ना सौद्यामध्ये बसल्यावर?
हो, बसल्यावर होईल.
तुमचा फोन नंबर सांगा.
8308 139765.
हां. गाव कोणतं आहे?
खानापूर.
खानापूर या ठिकाणी आहेत मित्रांनो. जोड जोड पाहू शकता, एकसारखा आहे. त्या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, अवदातामध्ये गोरे आहेत. हे अवदात आहे आणि दोन दात आहे का? हे काय किंमत म्हणली काका?
85.
85 सांगली का? तर भाऊ, तो नंबर सांगायचा.
80 80 23 16 73.
हां. किंमत थोडी कमी रमी होईल ना? कामाला लावली का?
गाडला लावले.
गाडी लावलेली आहे फक्त. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर मित्रांनो गोरी पाहू शकता. पलीकडचं दोन दात आहे आणि अलीकडे अवदात आहे. तर काय सांगितली किंमत दादाची?
याची 85.
85,000 किंमत सांगायला मित्रांनो. जोड पाहू शकता, एक नंबर आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
ते 80 80 23 16 73.
हां. ते किंमत कमी रमी होईल ना?
हो, काही विषय नाही.
मित्रांनो, किंमत कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, अवदातामध्ये गोरे आहेत. तर काय सांगितलं दादा? मित्रांनो पाहू शकता, अवदातामध्ये गोरे आहेत. दादा, काय सांगितली किंमत याची?
75,000.
75,000 किंमत सांगायला मित्रांनो. कामाला लावलं का?
हो, लावले.
कामाला. गाव कोणतं आहे तुमचं?
धारधावंडा.
किंमत थोडी कमी रमी होईल ना? तुमचा फोन नंबर सांगा.
8010 7524.
हां. त्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. किंमत सौद्यामध्ये बसल्या कमी रमी होईल. काय सांगली, किती दातामध्ये येते?
हो, ते दोन दोन तास.
दोन दोन दातामध्ये आहे. काय म्हणली किंमत याची?
हो, हे यायचे सांगायला 45.
85 का?
45.
45,000 किंमत सांगायला तर.
हो.
कामाला लावलं का बाबा?
हो, लोडा फिडा लावली होतो भाऊ.
हां, फोन नंबर सांगता का? Phone number?
Phone number नाही भाऊ आपल्या.
नाही का? ठीक आहे.
आता हे ओळखावं लागेल.
काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली? 20,000 का? अवदातामध्ये आहे ना?
अवदात अवदात.
अवदातामध्ये आहे, 20,000 किंमत सांगायला मित्रांनो. तर तुमचा फोन नंबर सांगता का?
7821 900962.
हां. तर या ठिकाणी मित्रांनो कोणाला गोरं पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अवदातामध्ये आहे, 20,000 किंमत सांगायला ते सौद्यामध्ये कमी रमी होईल ना?
होते होते, थोडं
तर ह्या व्हिडिओमध्ये फक्त कामठा बैल बाजारामधले गोरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे अवदातातले. तर काका, काय सांगितली किंमत याची?
याचे सांगायलो 26,000.
26,000 किंमत सांगायला. तर कामाला लावलं का?
नाही नाही, 12 महिने झाले.
12 महिने झालेले फक्त मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
7447534135.
किंमत काय म्हणली?
26,000.
26,000. कमी रमी होईल ना?
हो.
मित्रांनो, किंमत कमी रमी होईल. शांत आहे ना एकदम? शांत आहे ना?
हो, शांत आहे.
शांत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. येईन तुम्हाला फोन काका.
तर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी गोरी आहे दोन दातामध्ये. तर काय सांगितलं दादा किंमत याची?
65,000.
65,000 किंमत सांगायला. गाव कोणतं आहे तुमचं?
सापळी.
सापळी का? तर किंमत थोडी कमी रमी होईल ना सौद्यामध्ये?
हो, होते होते.
तर 65,000 ना? 65,000 किंमत सांगायला मित्रांनो. कामाला लावलं का?
कामाला लावले उघड्या वखराला.
उघड्या करायला कामाला लावलेले आहेत मित्रांनो. फोन नंबर सांगा एकदा पुन्हा तुमचा.
7507 313524.
तर शेतकरी मित्रांनो, कोणाला हे जोड पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. समोर मित्रांनो गोरी पाहू शकता, दोन दातामध्ये गोरी आहेत. तर काय किंमत सांगली याची भैया?
दोघांची 65.
दोन्हीची 65,000 किंमत सांगायला. तर पाहू शकता तुम्ही, टॉप क्वालिटीमध्ये गोरी आहेत मित्रांनो. 65,000 किंमत सांगायला. तर फोन नंबर सांगतो का?
9561404671.
तर ह्या नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. दोन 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 दातामध्ये आहेत मित्रांनो. पलीकडे दोन दात आहे, अलीकडे चौदा दातामध्ये आहे. तर काय सांगली किंमत दादा याची?
1.10.
1,10,000. कामाला लावलं का? मित्रांनो, टॉप क्वालिटीमध्ये गोरे आहेत. कंदे शिंक पाहू शकता, हाईटला पण सब पाहू शकता, अंगात पण एक सारखा जोड आहे. तर काय काय म्हणली किंमत?
1.10.
1,10,000 किंमत सांगायला. तर कमी रमी होईल ना किंमत? मित्रांनो, किंमत कमी रमी होईल. कामाला लावलं का? काला का लावलं?
गावाला गाडीला दोन लावलं.
गाडी वकरा लावलेला आहे. फोन नंबर सांगतो.
91 12 29 2704.
शांतात ना एकदम? या जोडीची काय सांगली?
याची सांगितले 70,000.
70,000 किंमत सांगा. दाती कशी आहेत?
दाती अवतार.
दोन्ही अवदातामध्ये आहेत मित्रांनो गोरे. तर फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
फोन नंबर त्याचा 9112292704.
त्याच नंबर तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो. एक नंबर जो गोरे आहेत या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, अवदातामध्ये गोरे आहे. काय सांगली किंमत दादाची?
40,000.
40,000 किंमत सांगायला. तर कमी रमी होईल ना किंमत?
हो होईल.
कामाला लावलं का?
हो, कामाला लावून देऊ.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
या 9511273031.
मित्रांनो, या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये बसला किंमत थोडी कमी रमी होईल. नंबर दिला तर नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि कोणाला बैल पाहिजे असेल तर बैल पण भेटता नाही दावणीला. समोर पाहू शकता मित्रांनो, अवदातामध्ये गोर आहे. काय सांगली का काय किंमत काय सांगली याची?
25.
28,000 का? 25,000?
25 सोडले.
हा, 25 म्हणजे जरा शोधा चालू आहे, समोर पाहू शकता. हा, तुमचा फोन नंबर सांगता का?
फोन नंबर 9834987883.
ना, कामाला लावलं का? कसारा लावलेला आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? तर कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिला आहे, नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.